नमस्कार मित्रांनो, ही आपली तिसरी फवारणी चालू आहे, जवळपास संपत आलेली आहे. तिसऱ्या फवारणीत आपण हाईट कमी करण्यासाठी घरटा कंपनीचा हे चमत्कार घेतलेला आहे. ह्या काय लॉगोमध्ये घरटा घरटा केमिकल्स लिमिटेड चमत्कार घेतलेला आहे. हे पंचवीस एम एल चार्जिंगच्या फवाऱ्यासाठी वापरत आहे. तसंच हे नागार्जुन कंपनीचं प्रोपे सुपर हे आळीसाठी आपण घेतलेलं आहे. तीस एम एल चार्जिंगच्या पंपासाठी घ्यायचं आहे. तसं तिसरं आपण बायोस बायोस्टँड कंपनीचा ट्रिगर प्रो हे बुरशीनाशक आहे, आंतरप्रवाही आहे. हे आपण पंचवीस एम एल वीस लिटर अठरा लिटरच्या पंपासाठी घेत आहेत. तसंच हे दमन कंपनीचा बायो आर तीनशे तीन हे दोन एम एल प्रति लिटरसाठी यूज करायचं आहे. हे पस्तीस एम एल प्रतिपंपाला घेत आहोत. ही दुसरी तिसरी फवार हे तिसरी चौथी फवारणीसाठी चालतं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे फेसबुक पेजवर बघत असेल तर फॉलो करा.
हम्म. तर दिवसान जरा हे व्हायले रे.
मित्रांनो, दुसऱ्या फवारणीचा आपल्याला रिझल्ट खूप छान आलेला आहे. पाहू शकता कापूस हा किती झालेला आहे. आता ही तिसरी फवारणी चालू आहे. हे कापूस दाखवा मी सगळा आपला दुसऱ्या फवारणीचा रिझल्ट, फेड पानं पिणं शेंडे पिंडे दाखवा. बस झाला, करा बंद.